त्रिकोणमिती सूत्र जी चाळीस सूत्र आहेत ती पाठ करण्यापेक्षा जर आपण लक्षात ठेवली तर ती कशा प्रकारे तुम्हाला लक्षात ठेवायची ती आपण बघूया. तर इथे पहिल्यांदा आपण एक एकमेकांचे व्यस्त सूत्र, तर एकमेकांचे व्यस्त सूत्र जे आहे तयार करताना आपल्याला हे जे मांडलेलं आहे ते कसं मांडलेलं आहे ते व्यवस्थित लक्षात ठेवा. तर पहिल्यांदा आपल्याला हे जे सहा त्रिकोणमितीची गुणोत्तर आहेत तर त्यामध्ये ज्या ज्या गुणोत्तरामध्ये सी आलेला आहे, ज्या ज्या गुणोत्तरामध्ये सी नी सुरुवात झालेली आहे, जसं cos theta, cot theta, cosec theta, म्हणजे कॉस, कॉट आणि कॉसेक हा क्रम लक्षात ठेवा. आणि ज्याच्यामध्ये सीनी सुरुवात झालेली नाही, जसं साईन, टॅन आणि सेक, तर ह्या बाजूला सीनी सुरुवात झालेली आणि ह्या बाजूला सीनी सुरुवात न झालेले, अशा प्रकारे आपण ही गुणोत्तरे लिहिलेली आहेत. तर इथे दाखवल्याप्रमाणे इथे मध्ये एक घेतलेला आहे, हाच क्रम व्यवस्थित लक्षात ठेवा. आता आपल्याला एकमेकांचे व्यस्त सूत्र कसे तयार होतात तर ती बघूया आपण. तर आपल्याला माहीत आहे की साईन जो आहे त्याच्या व्यस्त कॉसेक असतो, तर हा जो संबंध आहे तो तुम्ही लक्षात ठेवा. तर ह्यापासून आता आपण सूत्र बनवूया. तर साईनच्या व्यस्त सूत्र आहे कॉसेकचं, तर ह्यापासून कसं सूत्र बनतं तर साईन आणि कॉसेक या दोघांचा गुणाकार एक येतो. तर इथे पहिल्यांदा सूत्र बनेल साईन थिटा गुणिले कॉसेक थिटा बरोबर एक. पण ह्या पहिला जो संबंध आहे साईनच्या व्यस्त सूत्र आहे कॉसेकचं, तर या दोघांचा गुणाकार एक असतो. आता ह्या सूत्रापासून आपण आणखी पुढचे सूत्र बनवू शकतो. तर इथे दुसरं सूत्र बनेल, जर तुम्ही साईन हा डाव्या बाजूला ठेवला साईन थिटा तर बरोबर हा एक तसाच राहील आणि हा कॉसेक गुणिले तिकडे आल्यावर भागिले होईल. तर याचाच अर्थ साईन थिटाची किंमत एक छेद कॉसेक थिटा इतकी असते. तर तिसरं सूत्र बनेल, जर कॉसेक ह्या बाजूला ठेवला कॉसेक थिटा बरोबर एक छेद, इथे कॉसेक एका बाजूला ठेवलेला आहे तर साईन जर आपण पक्षांतर केला तर इथे गुणिले आहे, तो पक्षांतर केल्यानंतर तो भागिले होईल, तर साईन थिटा. तर ह्या पहिल्या सूत्रापासून ही उपसूत्र बनलेली आहेत, त्याला सुद्धा क्रमांक दिला आहे. तर हा पहिलं जे सूत्र आहे ते कसं तयार झालेलं आहे, तर साईनच्या व्यस्त कॉसेक असतो, तर ह्या दोघांचा गुणाकार एक, त्यापासून ही सूत्र बनलेली आहेत. आता दुसरा संबंध बघूया आपण. तर कॉस जो आहे याच्या व्यस्त सेक असतो, तर कॉस थिटाच्या व्यस्त सेक थिटा आहे. तर ह्या संबंधापासून आपण सूत्र बनवूया. दुसरं सूत्र आहे कॉस थिटा गुणिले सेक थिटा, या दोघांचा गुणाकार एक होईल. आता चौथं सूत्र बनेल कॉस थिटा गुणिले सेक थिटा बरोबर एक, कारण कॉसच्या व्यस्त सूत्र सेकचं असतं, या दोघांचा गुणाकार एक. तर हे जे सूत्र बनलेलं आहे ह्याच्यापासून आता आपण याची उपसूत्र पाचवं बनवूया. जर कॉस आपण डाव्या बाजूला ठेवला तर उजव्या बाजूला एक आणि सेकचं पक्षांतर केलं तर इथे छेदाला होईल, तर सेक थिटा. तर इथे सहावं सूत्र यापासूनच बनवूया आपण. आता आपण कॉस ठेवला होता डाव्या बाजूला, आता सेक ठेवूया. तर सेक थिटा बरोबर एक छेद सेक थिटा जर डाव्या बाजूला ठेवला असेल तर उजव्या बाजूला हा कॉस थिटा पक्षांतर करताना छेदाला जाईल, तर कॉस थिटा. तर अशा प्रकारे आपण हे चौथं सूत्र पासून पाचवं आणि सहावं बनवलं. आता आपण टॅन आणि कॉट एकमेकांच्या व्यस्त असतात, तर यापासून आप तर आता सातवं सूत्र बनवूया आपण. सातवं सूत्र आपल्याला माहिती आहे की टॅनच्या व्यस्त सूत्र कॉटचं आहे, तर टॅन घेऊया आपण. तर सातवं सूत्र बनताना इथे टॅनच्या व्यस्त सूत्र आहे कॉटचं, म्हणून इथे सातवं बनताना टॅन गुणिले कॉट थिटा, टॅन थिटा आणि कॉट थिटा एकमेकांच्या व्यस्त असल्यामुळं त्यांचा गुणाकार एक होईल. मग आता ह्यापासून आपण आठवं सूत्र बनवूया. टॅन एका बाजूला ठेवू, टॅन थिटा बरोबर एक छेद कॉट थिटा, पक्षांतर केल्यानंतर इथे छेदाला जाईल कॉट थिटा. त्याचप्रमाणे नववं सूत्र बनवूया आपण. आता जर कॉट इथे जर ठेवला डाव्या बाजूला तर उजव्या बाजूला एक आणि टॅन त्याला गुणिले तर इथे येईल भागिले, म्हणजे छेदाला जाईल. आता पुढचं दहावं सूत्र बनवताना आपण ह्या दुसऱ्या कन्सेप्टचा वापर करूया. तर इथे ए बी सी डी असं जर आपण क्रमाने घेतलं तर यामध्ये ए आणि सी या दोघांचा गुणाकार बी इतका जर इथे घेतला, तसाच बी आणि डी या दोघांचा गुणाकार सी इतका घेतला, टू गेट the middle म्हणजे मधली संख्या मिळेल. तर ह्या जर आपण पद्धतीचा वापर केला तर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यामध्ये सी आलेला आहे, ज्याची सुरुवात, ज्या गुणोत्तराची सुरुवात सीने झालेली आहे अशी गुणोत्तरे आपण एका बाजूला घेतली आणि ज्यांची सुरुवात सीने झालेली नाही ती गुणोत्तरे एका बाजूने. तर हा क्रम लक्षात ठेवा. तर cos theta, cot theta, cosec theta ही सीने सुरुवात झालेली गुणोत्तरे आहेत आणि ही सीने न सुरू झालेली गुणोत्तरे जसं साईन, टॅन आणि सेक. तर हा क्रम व्यवस्थित लक्षात ठेवा. साईन, कॉस, त्यानंतर कॉट, कॉसेक, सेक आणि टॅन. तर हा जो क्रम आहे तो तुमच्या लक्षात आला. साईन थिटा हा जर ए समजला, त्यानंतर कॉस थिटा हा बी समजला, तर कॉट थिटा हा सी समजूया. तर इथे तर इथे एक आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की इथे साईन थिटा आणि कॉट थिटा या दोघांचा गुणाकार कॉस थिटा इतका येईल. तर आता हे सूत्राच्या पद्धतीने आपण दहावं सूत्र बनवूया. तर हा क्रम लक्षात ठेवा. आता हेच क्रम आपल्याला चालू ठेवून पुढची सूत्रे बनवायच्यात. तर साईन थिटा आणि कॉट थिटा या दोघांचा गुणाकार कॉस थिटा आहे. तर इथे साईन थिटा गुणिले कॉट थिटा बरोबर कॉस थिटा. आता यापासून आपण पुढे आणखी काही सूत्र बनवूया. तर इथे अकरावं सूत्र बनेल. आता आपण पक्षांतर केल्यानंतर इथे जर साईन थिटा इथे ठेवला तर कॉस थिटा भागिले कॉट थिटा असं सूत्र मिळेल. त्याचप्रमाणे जर बारावं सूत्र बनवायचं असेल तर कॉट थिटा बरोबर इथे कॉस थिटा आहे, भागिले इकडे साईन थिटा खाली येईल. तर जास्त करून हे जे सूत्र आहे ते आपण जास्त करून वापरतो, दिसत नाही, पण ह्या सूत्राचा जास्त वापर करताना उदाहरणामध्ये दिसलं जातं, तर हे लक्षात ठेवा. ह्या दोघांचा घेतला होता, आता हा लक्षात ठेवा हा क्रम, कॉस कॉस थिटा आणि कॉसेक थिटा या दोघांचा गुणाकार कॉट थिटा इतका येईल. तेरावं सूत्र बनवूया. तेराव्या सूत्रामध्ये कॉस थिटा आणि कॉसेक थिटा यांचा गुणाकार कॉट थिटा इतका येईल. तर कॉस थिटा गुणिले कॉसेक थिटा बरोबर कॉट थिटा. जे आपण पहिल्या स्टेपमध्ये केलं होतं तसंच आता दुसऱ्या स्टेपमध्ये करायचं आहे. आता इथे यापासून आपण पुढचं एक सूत्र बनवूया, चौदावं. तर सूत्र बनेल कॉस थिटा जर डाव्या बाजूला ठेवला तर उजव्या बाजूला कॉट थिटा होता भागिले कॉसेक थिटा. त्याचप्रमाणे पंधरावं सूत्र बनेल. आता आपण इथे कॉस ठेवला होता, आता कॉसेक ठेवूया. कॉसेक थिटा बरोबर उजव्या बाजूला कॉट थिटा आहे पहिल्यांदाच आणि हा कॉस थिटा खाली येईल. तर अशा प्रकारे इथे पंधरा पर्यंत सूत्र मिळाली. आता आपल्याला पुढे सोळावं सूत्र मिळवायचं आहे. पहिल्या स्टेपमध्ये आणि दुसऱ्या स्टेपमध्ये केलं होतं तसंच आता कॉट थिटा आणि सेक थिटा या दोघांचा गुणाकार कॉसेक थिटा इतका येईल. असं एक एक क्रम पुढं पुढं सरकत जायचं म्हणजे तुम्हाला सूत्र भेटतील. कॉट थिटा गुणिले सेक थिटा बरोबर कॉसेक थिटा. तर जो पहिला पहिली स्टेप केली होती तशी दुसरी स्टेप, तिसरी स्टेप, त्यापासून हे सूत्र मिळालं. आता सतरावं सूत्र मिळवूया आपण. आता इथे जर कॉट थिटा मी डाव्या बाजूला ठेवला तर उजव्या बाजूला पहिल्यांदाच कॉसेक थिटा होता आणि डाव्या बाजूचा सेक थिटा गुणिले इकडं आल्यावर भागिले होईल, तर इथे सेक थिटा खाली येईल. अशा प्रकारे सतरावं सूत्र बनेल. अठरावं बनवूया. आता इथे कॉट ठेवला होता, आता आपण सेक ठेवूया. सेक थिटा बरोबर कॉसेक थिटा, कॉट उजव्या बाजूला गेल्यानंतर भागिले होईल म्हणजे छेदाला जाईल, तर सेक थिटा बरोबर कॉसेक थिटा छेद कॉट थिटा हे आपल्याला अठरावं सूत्र मिळेल. आता एकोणीसवं सूत्र जे मिळवायचं आहे, आता इथे टॅन थिटा आणि कॉसेक थिटा या दोघांचा गुणाकार सेक थिटा इतका येईल. टॅन थिटा गुणिले कॉसेक थिटा बरोबर सेक थिटा, म्हणजे बाजूच्या दोघांचा गुणाकार मधल्या इतका येतो. आता इथे एकोणीस भेटलं. आता वीसवं सूत्र मिळवूया आपण. तसंच सेम टॅन थिटा बरोबर पहिल्यांदा इथे उजवीकडे सेक थिटा आहे आणि डावीकडचा कॉसेक थिटा त्याला छेदाला जाईल, म्हणजे कॉसेक थिटा. म्हणजे टॅन थिटा हा सेक थिटा भागिले कॉसेक थिटा असा बी करू शकता तुम्ही. आता एकविसावं सूत्र आहे. इथे टॅन ठेवला होता, आता कॉसेक ठेवा. कॉसेक थिटा बरोबर सेक थिटा भागिले टॅन थिटा. आता इथपर्यंत आलो होतो आपण. आता इथे साईन आणि सेक या दोघांचा गुणाकार टॅन इतका येईल. विसावं सूत्र बनेल साईन थिटा गुणिले सेक थिटा बरोबर मधला काय आहे टॅन थिटा, असं सूत्र बन. बावीसावं सूत्र आहे साईन थिटा गुणिले सेक थिटा बरोबर टॅन थिटा. आता तेविसावं सूत्र बनवूया आपण. तेविसावं सूत्र बनेल इथे साईन थिटा आपण डाव्या बाजूला ठेवला तर उजव्या बाजूला टॅन थिटा आणि सेक थिटा त्याच्या छेदाला जाईल. तर इथं साईन थिटा हा टॅन थिटा आणि सेक थिटा अशा प्रकारे असतो. आता चोवीसावं बनवून सूत्र, तर इथे साईन चोवीसावं सूत्र बनेल. इथं साईन थिटा ठेवला होता, आता आपण सेक थिटा ठेवूया. सेक थिटा बरोबर टॅन थिटा छेदाला. आता इथे <clears throat> सेक जर इथे ठेवला तर साईन इथे खाली येईल, साईन थिटा. तर अशा प्रकारे आपल्याला चोवीस भेटले. आता पंचवीसावं सूत्र जे आहे ते मिळवायचं आहे, तर ते कसं मिळेल आपल्याला? आता आपल्याला कॉस थिटा आणि टॅन थिटा या दोघांचा गुणाकार साईन थिटा इतके येईल, म्हणजे साईडच्या दोघांचा गुणाकार मधल्या इतका येईल. कॉस थिटा गुणिले टॅन थिटा बरोबर साईन थिटा असं सूत्र बनेल. आता यापासून पुढचे सूत्र बनतील, सव्वीसावं सूत्र बनेल. आता जर कॉस एका बाजूला ठेवला तर कॉस थिटा बरोबर तिकडे पलीकडे साईन थिटा आहे, छेदाला उजव्या बाजूकडे साईन थिटा आहे, डाव्या बाजूला आपण कॉस थिटा ठेवला तर इथे उरला काय तर टॅन थिटा, तर टॅन थिटा पलीकडे जाईल. तर अशा प्रकारे कॉस थिटाचे आपल्याला सूत्र मिळते. आता इथे सत्तावीसवं सूत्र मिळेल आपल्याला. आता इथे कॉस ठेवला होता, आता आपण टॅन ठेवूया. इथे टॅन थिटा, तर टॅन थिटा इथे उजव्या बाजूला पहिल्यांदा साईन थिटा आहे आणि छेदाला कॉस थिटा जाईल. तर तर या सूत्राचा जास्त वापर केला जातो. आता पुढची जी सूत्र आहेत ती कोणासंबंधी आहे. जर कोन काढायचे असतील तर आपल्याला ह्या सूत्रांचा वापर करायचा आहे. पुन्हा तीच पद्धत, ज्याच्यामध्ये ज्या गुणोत्तरामध्ये सीनी सुरुवात झालेली आहे ती आपण उजव्या बाजूला घेतलेली आहे. तर उजव्या बाजूला सीनी सुरुवात झालेली आहे कॉस, कॉट आणि कॉसेक, आणि डाव्या बाजूला साईन, टॅन आणि सेक. तर हा क्रम लक्षात ठेवला की तुम्हाला कोणासंबंधी सूत्र, तर आपण पहिली सत्तावीस पर्यंत सूत्र बनवली होती. आता पुढचे सूत्र जे आहे ते अठ्ठावीसवं सूत्र बनेल. तर हा संबंध लक्षात ठेवा, साईन आणि कॉसचा आणि टॅन आणि कॉट आणि सेक आणि कॉसेक, तर ह्यांच्यामध्येच कोणांचे सूत्र बनतात. तर हा संबंध साईन आणि कॉसचा संबंध कोणासंबंधी आहे, टॅन आणि कॉट या दोघांचा कोणासंबंधी आहे आणि सेक आणि कॉसेक यांचा सुद्धा कोणासंबंधी आहे. तर ह्यापासून सूत्र कशी बनतात, तर साईन आणि कॉस, तर पहिल्यांदा साईन थिटा बरोबर कॉस नव्वद वजा थिटा. तर अशा प्रकारे कोणाचा संबंध सूत्र बनेल. आता एकोणतीसवं सूत्र बनेल. आता जसं साईन थिटा घेतला होता आपण, तसं आता कॉस थिटा घ्या. तर कॉस थिटा याचा संबंध साईन नव्वद वजा थिटा असा असतो. आता जसा साईनचा कॉस संघ आहे तसा टॅनचा कॉट संघ आहे, तर त्यापासून आपण तिसावं सूत्र बनवेन. इथे तीस नंबरचं सूत्र जे आहे असं बनेल की टॅन थिटा बरोबर कॉट नव्वद वजा थिटा. तर अशा प्रकारे तिसावं सूत्र बनेल. आता एकतीसावं सूत्र असं सेम, फक्त इथे टॅन थिटा घेतला तर आता कॉट बरोबर टॅन नव्वद वजा थिटा आहे आणि सेकचं कॉसेक संघ आहे. तर सेकचं कॉसेक संघ पुढचे सूत्र बनवूया आपण, सेम अशीच तुम्ही सुद्धा सांगू शकता. बत्तीसावं सूत्र, सेक थिटा बरोबर कॉसेक नव्वद वजा थिटा. आता तेहतीसावं सूत्र बनेल. आता तेहतीसावं सूत्र बनेल कॉसेक थिटा बरोबर सेक नव्वद वजा थिटा. जर कोन तुम्हाला काढायचे असतील तर या सूत्रांचा तुम्ही वापर करू शकता. आता पुढची जी सूत्र आहेत ती नित्य सत्य समीकरणे आहेत. तर नित्य समीकरणे कोणती आहेत? तर ही आकृती लक्षात ठेवा. याच्यामध्ये ज्याच्यामध्ये सी आहे, जसं कॉस, कॉट आणि कॉसेक आणि साईन, टॅन आणि सेक, तर ह्या दो सगळ्यांच्यामध्ये आपण एक ठेवलेला आहे. आता इथे आपण जर साईन आणि कॉस या सगळ्यांच्यामध्ये एक ठेवलेला आहे आणि या सगळ्या इथे साईन आणि कॉस आणि टॅन आणि सेक आणि कॉट आणि कॉसेक असा क्रम लक्षात ठेवा. इथे डार्क केलेला आहे, हा जो त्रिकोण दिसतो आहे तो आपण डार्क केलेला आहे आणि इथे एक एक सोडून म्हणजे हा साईन आणि कॉसचा जसा त्रिकोण आपण डार्क केलेला आहे डॉट डॉटनी, तसा एक त्रिकोण सोडून बाकीचे डॉट डॉटनी दाखवलेले आहेत. आता आपल्याला सूत्र कशी मिळणार आहे तर सूत्राचा क्रम लक्षात ठेवा असा आहे. तर इथे मार्किंग करून ठेवा असा आणि ह्या पद्धतीने. आता ह्या पद्धतीने जर सूत्र बनायचे असतील तर आपण तेहतीस पर्यंत आलो होतो. आता आपल्याला चौतीसावं सूत्र बनेल. तर चौतीसावं सूत्र आहे साईन आणि कॉस. तर असं बघा, हा क्रम लक्षात ठेवा. साईन इथं वर्ग आहे सगळे, साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा एक असतो. आता यापासूनच पस्तीसावं सूत्र बनेल. कसे बनेल तर आपल्याला साईन वर्ग थिटा जर डाव्या बाजूला ठेवला तर एक आणि हा कॉस वर्ग थिटा पक्षांतर केला तर तो वजा होईल. तसंच छत्तीसावं सूत्र बनेल कॉस वर्ग थिटा एक वजा, तर इकडे साईन वर्ग थिटा. आता सदोतीसवं सूत्र तुम्हाला मिळवायचं आहे. सदोतीस क्रमांकाचं सूत्र कसं, तर इथे ह्याच क्रमाने तुम्हाला जायचं आहे. तर इथे असा क्रम, तर इथे टॅन वर्ग थिटा अधिक एक. बघा टॅन वर्ग, याला वर्ग करायचं आहे, हे वर्गाची सगळी सूत्र आहे नित्य समीकरण. तर टॅन नंतर एक येतो, नंतर इथं सेक येतो. तर टॅन वर्ग थिटा अधिक एक बरोबर सेक वर्ग थिटा. तर ह्या क्रम लक्षात ठेवा तुम्ही, हा क्रम असा. तर टॅन वर्ग थिटा अधिक एक बरोबर सेक वर्ग थिटा. आता ह्यापासून तुम्हाला पुढचे सूत्र मिळू शकतात. तर पुढचं सूत्र आहे अडोतीसवं. तर इथे जर एक ठेवला तर सेक वर्ग थिटा हा वजा टॅन वर्ग थिटा असा होईल आणि एकोणचाळीसवं सूत्र बनेल. आता आपण एक ठेवला होता तर टॅन वर्ग थिटा ठेवूया. तर इथे सेक वर्ग थिटा वजा एक. तर ह्या पद्धतीने तुम्हाला एकोणचाळीस सूत्र मिळाली. आता चाळीसवं सूत्र मिळवूया आपण. तर चाळीसवं सूत्र मिळवताना हा क्रम लक्षात ठेवा, ही आकृती. तर ह्या आकृतीमध्ये असा क्रम आहे. तर इथे एक अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर कॉसेक वर्ग थिटा असं नित्य समीकरण मिळेल. तर आपण बनवूया एक अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर एक अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर कॉसेक वर्ग थिटा. आता यापासून तुम्हाला एक्केचाळीसवं सूत्र मिळेल. एक इथं ठेवूया, कॉसेक वर्ग थिटा वजा कॉट वर्ग थिटा. त्यानंतर बेचाळीसवं सूत्र मिळेल. आता बेचाळीस कॉट वर्ग थिटा जर डाव्या बाजूला ठेवला तर कॉसेक वर्ग थिटा वजा एक. अशा प्रकारे ही सगळी बेचाळीस सूत्र बनतील. ही सगळी सूत्र तुम्हाला उदाहरणं सोडवताना किंवा कोणत्याही त्रिकोणमितीचं सिद्धता सोडवताना वापरायचे आहेत. तर ह्या सूत्र कशी तयार होतात हे जर तुम्ही लक्षात ठेवले तर हे पाठ करायची गरज नाही. आणि बरेच विद्यार्थी हे त्रिकोणमितीच्या सूत्र कशी पाठ करायची ह्या गोंधळात असतात आणि हे प्रकरण ऑप्शनमध्ये टाकतात. असं करू नका, हे उलट सोपं प्रकरण आहे. जर तुम्ही हे व्यवस्थित अभ्यास केला तर ही सूत्र वगैरे सगळी तुमची लक्षात राहू शकतात. हे चार आकृत्या ज्या आहेत सुरुवातीला दिलेल्या त्या सगळ्यांपासून ही सूत्र बनतात.
आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले? हे सगळे शैक्षणिक व्हिडिओ आहेत आणि हे सगळे व्हिडिओ तुम्हाला आवडले का हे कमेंट्समध्ये कळवा. जर तुमच्या काही अडचणी किंवा सूचना असतील तरी कमेंट्समध्ये कळवा. झेंडे अकॅडमीच्या शैक्षणिक व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.